नमस्कार. आज मराठी भाषा गौरव दिवस आणि त्यानिमित्ताने तुम्हा सगळ्यांना मराठी भाषा गौरव दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भीती अशी वाटते की आता ही भाषा किंवा हा दिवस फक्त आपल्याला साजरा करण्याइतपत आपली भाषा राहणार आहे का असं वाटायला लागलं आहे. कारण की भाषा म्हटलं ना तर आपली ही भाषा ना बोलीभाषेत यायला पाहिजे आणि आता सध्या आपल्या महाराष्ट्रातली बोलीभाषा ही झाली हिंदी किंवा इंग्रजी. मराठी आपल्याला कुठेही दिसत नाही आहे. कारण की हिंदीचं इतका प्रभाव झालेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये की प्रत्येकजण म्हणजे मराठी माणूससुद्धा एकदा म्हणजे मराठी माणसाशी बोलताना सुद्धा हिंदीमध्ये आजकाल बोललं जातं. मराठीमध्ये बोलणं कुठेतरी माहितीच नाही आहे आम्हाला, आता सवय पडली या गोष्टीची असं झालेलं आहे. काही लोकांना तर मराठीमध्ये बोलणं हे अपमानास्पद किंवा लाजिरवाणं वाटतं. आपली भाषा, आपली बोली बोलण्यासाठी कसली आली आहे लाज? दक्षिण भागामध्ये जर तुम्ही जाल ना, ती लोकांना इतका आपल्या बोलीभाषेचा किंवा आपल्या मातृभाषेचा अभिमान आहे ना, खरंच त्यांना मानलं पाहिजे. आणि आपण एक आहोत ना की आपण त्याची लाज धरली आहे किंवा आपण सवय लावून घेतलेली आहे की आम्हाला नाही येत आता बाहेर, आम्ही घरातनं बाहेर पडलो की आम्ही मराठी बोलूच शकत नाही. आम्ही फक्त मराठी भाषा आपल्या घरापुरती मर्यादित करून ठेवलेली आहे. कितीही मनात आणलं की आपल्या मुलांना आपण ज्या पद्धतीने मराठी शाळांमध्ये शिकलो त्याच पद्धतीने मराठी शाळेमध्ये पाठवायचं, पण आता मराठी शाळाच राहिल्या नाही आहेत, कुठेच नाही आहे. आता मी जिथे राहते तिथे 4 ते 5 इंग्रजी शाळा आहेत, CBSE board, ICSE board, SSC board आहे. एकही मराठी शाळा नाही आहे, एकही. आणि ज्या काही आहेत जिल्हा स्तरात किंवा म्युन्सिपाल्टीच्या शाळा आहे तिथेही पालक अगदी म्हणजे नाईलाजाने, नाईलाज आहे आता आमच्याकडे इतके पैसे नाहीत की आम्ही एवढ्या फिया भरून तिथे पाठवू शकतो, एवढ्या महाग फिया भरून आम्ही शाळेत पाठवू शकत नाहीत, म्हणून काही लोक तिथेच त्या शाळांमध्ये त्यांना घेतात. का नाही आहेत मराठी शाळा प्रायव्हेटमध्ये? का नाही त्यांना अनुदान मिळत? लाडक्या बहीण योजनेमध्ये एवढे पैसे बायकांना देण्यापेक्षा मला वाटतं तेच जर पैसे तुम्ही मराठी शाळांसाठी वापरले असते ना तर खरं खूप बरं वाटलं असतं, खरंच आणि बरं वाटलं असतं. ॲक्च्युली चुकी ना आपली आहे, आपण जे मराठी लोक, आपण सामान्य माणसं आहोत ना, आपली आहे. आपण बाहेरच्या येणाऱ्या लोकांना इतकं त्यांना आपलंसं करून घेतलं की त्यांना इतकं कम्फर्टेबल केलं ना की आता ती लोकं सर्रास त्यांची भाषा वापरतात. तुम्ही कधीही बघितला का, कुठला बाहेरच्या राज्यातला असू दे, गुजराती असू दे, म्हणजे दक्षिणातला असू दे, कोणीही असू दे, गुजराती, मारवाडी, साऊथ इंडियन, ही लोकं आपली भाषा इथे बोलतातच. ती लोकं नाही सोडत त्यांची भाषा. आणि आपण आपल्या भाषेला इतका छान व्यासपीठ आहे, इतकं सुंदर आपल्याकडे ग्रंथ आहेत, म्हणजे इतका इतिहास आहे आपल्या भाषेला, संतांचे आपल्या सुंदर सुंदर ग्रंथ आहेत, ओव्या आहेत, बरंच काही आपल्याकडे ॲक्च्युली, पण आपण ते सगळं मागे टाकलो आहे, आपण ते विसरलो आहे. असं बोलतात, एखाद्या माणसांचं अस्तित्व, एखाद्या जातीचं अस्तित्व किंवा एखाद्या राज्याचं अस्तित्व ना भाषेतनं असतं. आपली भाषाच लोप पावत चालली आहे, तर अस्तित्वाचा प्रश्नच उरत नाही आहे. बाहेरून आलेली लोकं आता आपल्याला सरळ बसून, आम्हाला येत नाही मराठी, आम्ही बोलत नाही, तुम्हाला येत असेल तर तुम्ही हिंदीमध्ये बोला. म्हणजे त्यांना एवढी ताकद मिळाली की माहिती आहे, हा माणसाला एकदा बोलला की हा वैतागलेला बोले, कोण कोण हुज्जत घालणार आहे, जाऊ दे, आपण हिंदीमध्ये बोलून एकदाचं काम निपटवून घेऊया. आणि हीच गत झालेली आहे. मला एवढंच वाटतं की मराठी शाळा पुन्हा जगल्या पाहिजेत. आम्ही जेणेकरून आम्ही ज्या शाळेतनं शिकलो ती मराठी शाळेत मला अजून अभिमान वाटतो की ज्या शाळेतनं मी शिकली अजूनही ती शाळा व्यवस्थित आहे. नवीन नवीन तिथे गोष्टी अवेलेबल आहेत, सगळ्या कम्प्युटरवरून तिथे सगळं शिकवलं जातं. आमच्याकडे स्क्रीन आहेत शाळेमध्ये, मराठी शाळा खूप चांगल्या पद्धतीने मराठी शाळेमध्ये सुद्धा शिक्षण मिळतं. कोण बोलतं की इंग्रजी शाळेमध्ये शिकल्यावर आमची मुलं अमेरिकेला वगैरे जातील? अरे, आमच्या वेळेची जी मुलं आहेत ती सुद्धा अमेरिकेला पोचलेली आहेत मराठीत शिकून सुद्धा. गरजेचं नाही त्याच्यासाठी आम्हाला इंग्रजी शाळांमध्येच टाकायला पाहिजे. गरजेचं नाही आहे की जो इंग्रजी ह्याच्यातनं शिकेल तोच मोठा विद्वान किंवा तो पंडित असेल, त्यांनी नोबेल वाचलं, नोबेल वाचलं किंवा तोच. अरे नाही यार, आमच्याकडे पण भरपूर व्यासंग आहे, आमच्याकडे भरपूर ग्रंथ आहे, त्याच्या तुलनेने बऱ्याच पटीने मोठे आहेत. आणि सो प्लीज, हे कुठेतरी आता चळवळ व्हायला पाहिजे की मराठी जर भाषा जिवंत ठेवायची असेल तर रोजच्या बोलीभाषेमध्ये भाजी आणायला गेल्यावर, ट्रेनमध्ये चढता, रिक्षावाल्यांशी आपण पहिली सुरुवात केली पाहिजे की आपण समोरच्याशी मराठीत बोलायचं. समोरच्याला येऊ दे नको येऊ दे, तो तुझा प्रश्न आहे, मला तू उत्तर दे, तुझ्या भाषेत दे, हिंदीत दे, कशातही दे, मी मराठीच बोलणार. आणि मी हा कटाक्षाने नियम पाळते, कारण की ना आता इतकं लोकांचं, बाहेरच्या येणाऱ्या लोकांचं इतकं प्रमाण वाढलं आहे ना की आपण कुठेच नाही आहोत त्यांच्यामध्ये, असं ते त्रास व्हायला लागला आहे. आणि आता म्हणजे पुण्यासारख्या शहरामध्ये, रत्नागिरी, अख्ख्या कानाकोपऱ्यामध्ये ही परप्रांतीय घुसलेले आहेत आणि जर तिथपर्यंत घुसतील तर ही भाषासुद्धा तिथपर्यंत घुसणार आहे आणि हळूहळू सगळीकडनं आपली मराठी भाषा ही लोप पावत जाणार आहे. इतक्या छान आपल्याकडे बोलीभाषा आहे, कोल्हापूरची इतकी सुंदर भाषा आहे, सोलापूरची, सातारची, अरे मालवणी, कोकणी, इतक्या सुंदर भाषा आहेत. बोला ना, बाहेर बाहेर, घराच्या बाहेर बोला. हे आपण लोकांनीच आपलं म्हणतात ना अस्तित्व कमी करायचं काम आपण करून घेतलेलं आहे. ॲक्च्युली लाज ही आपल्याला वाटायला पाहिजे. एखाद्या शंभरातनं एकदा असं होतं, महिन्यातनं दोनदा तीनदा, की ह्या माणसाला मराठी येत नाही, ह्याला मारलं, त्याला मारलं, तुम्ही मराठीतच बोललं पाहिजे, आमचा महाराष्ट्र. हे करण्यापेक्षा प्रत्येकाने रोजच्या वापरामध्ये मराठी बोला. जो तुमच्याकडे, तुम्ही ज्याच्याशी रोज डील करता त्याच्याशी मराठीत बोला. तो माणूस आज नाही बोलला, उद्या नाही बोलला, परवा नाही, कधीतरी तो मराठीत बोलेलच ना. त्याला कळेल ना, बाबा ही लोकं मराठीत बोलतात, त्यांना एकदा तरी उत्तर आपल्याला मराठीत हळूहळू शिकावंच लागेल. आपण त्यांना इतकं कम्फर्टेबल केलं ना हिंदी भाषिकांना की आता आपल्यालाच इथून निघायची वेळ आलेली आहे. म्हणजे मध्यंतरी असं काही बरेच जणांशी असं बोलताना असं म्हणजे मला कानावर ऐकायला आलं की जसं परराज्यातील लोकांना मुंबई हे त्यांना व्यवसायासाठी किंवा म्हणतात ना की कमवण्यासाठी एक चांगलं स्थळ मिळालेलं आहे, त्यामुळे ती लोकं इथे येतात. तसे आपल्या इकडची मुलं शिकतात, भरपूर लोन घेतात, बाहेर जाऊन शिकतात आणि बाहेर जाऊन नोकऱ्या करतात. त्यांना असं वाटतं की इथे आपल्या आता नोकरीच्या संधी नाही आहेत, कारण की बाहेरच्यांनीच ऑलरेडी सगळ्या संधी घेतलेल्या आहेत, त्यामुळे इकडच्या मुलांना संधी नाहीच आहे. मग ती लोकं बाहेर जाऊन नोकऱ्या करतात. आणि आता काय होणार आहे की बाहेरचेही तेच करणार आहेत की आमच्या इकडच्या स्थानिक मुलांना नोकऱ्या नाही आहेत, तुम्ही अजून कुठून येताय? आणि ते होणार, सगळीकडे होणार. जेव्हा आपणच बोलतो तर दुसरे का नाही बोलणार आहे? साहित्य संमेलनं किती घेतली, काही झालं तरी किती जणं आपण मराठीमध्ये बोलतो? नुसती संमेलनं घेऊन किंवा एक दिवसाचा गौरव देऊन साजरा करून हे होणार नाही आहे. कुठेतरी आता ह्या गोष्टीचं भान प्रत्येक मराठी माणसाने ठेवलं पाहिजे की जर आपली मराठी भाषा ही बोलीमध्ये येत नाही तोपर्यंत आपली संस्कृती ती टिकणार नाही आहे. आता हळूहळू आपल्या संस्कृतीवर पण येणार आहे त्या गोष्टी की हे नाही तुम्ही साजरा करायचा, हा दिवस नाही साजरा करायचा, ते नाही करायचं. भाषा किंवा एखाद्याचं अस्तित्व कधी राहतं? जेव्हा ती बोलीभाषा किंवा ती भाषा बोलण्यामधून जगते. आपण बोलण्यामधून मराठी भाषा थोडी तरी मारलेलीच आहे. तिचा म्हणजे बोलतात ना, कुठेतरी मराठी भाषा आता ही गुदमरायला लागलेली आहे. आणि जर ती गुदमरून मरायची वाट बघायची नाही आहे आपल्याला, आपल्याला तिला बाहेर काढायचं आहे. तर रोजच्या वापरामध्ये बोलीभाषेचा वापर करा. हे कुण्या एका राजकारण्याचं काम नाही आहे, हे सगळ्या मराठी लोकांनी मिळून करण्याचं काम आहे. एखाद्या माणसाने ती जबाबदारी घेतली म्हणून प्रत्येक वेळेला आपण त्याला जायचं, त्याला बोलायला, ते कितीपत काम करणार आहे? सगळी कामं मेन तर आपल्या हातात असतात. आपण सामान्य माणसं आहे, आपण करोडोनी आहोत, तर आपल्याच हातात आहे हे काम की आपण आपल्या मुलांना, कमीत कमी मुलांना घरातनं बाहेरसुद्धा नाही मराठीतच बोलायचं. आपल्या राज्यामध्ये आपण किंवा आपल्या भागामध्ये आपण मराठीच बोललं पाहिजे, ही शिकवण दिली पाहिजे. इंग्रजी शाळांचं इतकं प्रमाण वाढलेलं आहे. जेव्हा मी माझ्या मुलीला शाळेमध्ये घातलं तर माझी मुलगी हळूहळू हिंदीमध्ये बोलायला लागली. आणि मी म्हटलं, अरे आम्ही इंग्रजी यावं म्हणून त्यांना शाळेमध्ये घातलं, हिंदी बोलतात. तर सरळ आम्हाला शाळेतनं असं उत्तर आलं, म्हणजे मला असं उत्तर आलं की सगळ्या मुलांना इंग्रजी अजून कळत नाही, लहान आहे, त्यामुळे आम्हाला त्यांना हिंदीमध्ये एक्सप्लेन करावं लागतं. म्हणजे तुम्ही शाळेत सुद्धा पहिले हीच भाषा शिकवताय, मग आम्हाला मराठी शिकवा ना तिकडून. मराठी शाळा अशा उघडा किंवा मराठी आणि इंग्रजी हे दोन्ही शिक्षण एकत्र दिलं जाईल 10वीपर्यंत, म्हणजे पुढे जाऊन आम्हाला सुद्धा इंग्रजीचा प्रॉब्लेम होणार नाही, मराठीचा प्रॉब्लेम होणार आहे. आता CBSE बोर्डात मराठी आणि संस्कृत, हिंदी हे तीन असे विषय देतात. जे अमराठी आहेत ते सरळ बोलतात, आम्हाला ह्याची काय गरज आहे, आम्ही कशाला मराठी शिकायचं, ते हिंदी आणि संस्कृत निवडतात.
म्हणजे काय चाललंय काय म्हणजे समजत नाही, खरंच नाही समजत आहे. तर उद्या जाऊन आपल्या मुलांचं अस्तित्व, आपल्या मराठी लोकांचं अस्तित्व कमी होण्यापेक्षा, नष्ट होण्यापेक्षा आत्तापासून कुठेतरी सुरुवात करूया की आपण मराठी भाषा रोजच्या जीवनात बोलायला हवी. लागले आम्हास भाग्य बोलतो मराठी. तर घरापुरतंच मर्यादित नका राहून देऊ, ते बाहेरही आता झालं पाहिजे. हा व्हिडिओ किंवा माझं हे म्हणणं जर तुम्हाला 100% पटत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ भरपूर जणांबरोबर ती शेअर करा, कारण की आता ही काळाची गरज आहे. Bye bye.